सेमी फायनल या मैदानातील 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर लढत चालली. परत एकदा 8 गाड्या सुटल्या, एक बाहेर गेला, 7 जण पळतायत. 7 जणांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. अलीकडे इकडं डॉन पळतोय. दोघात लढत झाली अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला भैयानं टॉप टाकला का? मला वाटते टाकला, कारण मालकानं इकडं बरीच मोठी उडी मारली. अमोलदाजी आसाम यांच्यावर या ठिकाणी अक्कू ड्रायव्हरला या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस आहे. रोहन सुट्टी मेकर 500 रुपयाचं बक्षीस आलं.
सेमीफायनल 4चा निकाल, सेमीफायनल 4चा निकाल आहे.